चला नमस्कार, चला सर्वांना नमस्कार नमस्कार नमस्कार. चला चला लाडकी बहीणवाले अत्यंत महत्वाचा निर्णय. आज थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण स्क्रीन रेकॉर्डेड व्हिडिओ मिळेल. ओके, चला तर बघूया. या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर लाडकी बहीण योजनेमध्ये फक्त अनेकाला कॉल आलेले आहेत, परंतु पैसे आलेले नाही. आता अनेकाचं म्हणणं आहे माझा तिथं फॉर्म सुद्धा अप्रुव्हल झालाय, बँक सीडिंग सुद्धा ऍक्टिव्ह आहे, तरी मला पैसे का बरं नाही आले? तर सरकारकडून त्या ठिकाणी एक कोटी सात लाख महिलांना पैसे पाठवले आहेत. आता का बरं पैसे आले नाही, तुमचा फॉर्म कधी अप्रूव्ह झाला, या संपूर्ण तुमच्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या या चॅनल अजून नवीन असता, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ताईंनो दादांनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. जेव्हा गव्हर्नमेंटकडून ज्या कुठल्या योजना असेल त्याच्या संदर्भात जी काही महत्वाची माहिती असेल तुमच्यापर्यंत नक्की पोहोचून जाणार आहे. आता अनेक महिला अशा आहेत की ज्या ताईला पैसे आले, काकूला पैसे आले, मावशीला पैसे आले, मामीला पैसे आले, गल्लीतला पैसे आले, शेजारीला पैसे आले, पण तिला पैसे आले नाहीये. अनेक जणांना काल आज असे कॉल आले, फक्त कॉल आले की तुम्हाला पैसे आलेले आहे, तुमचं आधार सीडिंग करून घ्या. पण अनेकाचं म्हणणं आहे नुसता कॉल आलाय पैसे आले, परंतु पैसे जर पाहिले बँकेमध्ये तर पैसे आलेले नाही. कॉल आलाय पैसे नाही आले. ओके ओके, चला घेतोय तुमचे सर्वांचे प्रश्न घेतोय, काळजी करू नका. चला भीमराज, माझा आज त्या ठिकाणी तुम्हाला या फक्त स्क्रीन दिसेल आज, ठीक आहे, जी काय स्क्रीन आहे तुम्हाला दिसेल. ओके चल, हरकत नाही. तुमचे सर्व सर्व जे काही प्रश्न घेतोय, सर्वात महत्वाचा प्रश्न, सर फॉर्म अप्रुव्हल आहे बरोबर, बँकेला सीडिंग स्टेटस चेक केलं मी, बँकेचं बँकेचं अकाउंट सुद्धा ऍक्टिव्ह दाखवतोय, तरी पण पैसे नाही आले. तर पहिला सर्वांना प्रश्न, एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्या महिलेनी फॉर्म जुलै महिन्यामध्ये भरला होता, ज्या महिलेचा फॉर्म जुलै महिन्यामध्येच अप्रुव्हल झाला होता, त्या महिलेला बघा पैसे इथं बघा तुम्हाला काय सांगतो, जुलैमध्ये इथं लिहितो बघा, जुलै महिन्यामध्ये ज्या महिलेने फॉर्म भरला होता, या जुलै महिन्यात ज्या महिलेचा फॉर्म पात्र झाला होता त्या महिलेला अजून पैसे जर आले नसतील तर त्या महिलेने पहिलं तुमचं आधार स्टेटस चेक करायचं, बँकेला आधार सीडिंग आहे का, जर असेल तर तुम्हाला पैसे येतील, काळजी करू नका. कधीपर्यंत येतील तर ताईंनो तुमचे पैसे एकतीस ऑगस्ट पर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. कोणत्या खात्यात? जे तुमचं बँकेचं अकाउंट आधार सीडिंग आहे त्याच्यामध्ये एकतीस तारखेपर्यंत. आता दुसरा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे, ज्या ताईंनी ज्या महिलेने ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म भरले होते, कोणता महिना? ऑगस्ट महिना. तर बघा ऑगस्ट महिन्यात फॉर्म भरले जे आहेत त्यांचे पैसे तुमचा पहिली गोष्ट फॉर्म अप्रूव्ह झाला पाहिजे. ऑगस्ट महिन्यातलेला फॉर्म अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे तुमचे जुलै महिन्याचे दीड हजार रुपये, ऑगस्ट महिन्याचे दीड हजार रुपये आणि सप्टेंबर महिन्याचे दीड असे तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये पैसे मिळणार. आता कोणाला मिळाले सप्टेंबर मध्ये पैसे? तर ज्याने ऑगस्ट मध्ये फॉर्म भरलाय, ज्या महिलेने भरलाय आणि ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत. अप्रूव्हल झाला पाहिजे तरच पैसे मिळणार आहे. आणि बँकेचं सीडिंग जे अकाउंट आहे ते ऍक्टिव्ह करा. कोणाचं बँक सीडिंग अजूनही केलं नसेल ताईंनो करून घ्या. ओके, चला तुमच्या सर्वांच्या सर फॉर्म पेंडिंग दाखवत आहे, पंधरा दिवस झाले फॉर्म भरून. लक्ष्मण मुळे तुम्ही वेबसाईटवरून फॉर्म भरलाय, वेबसाईटवरून ज्यांनी फॉर्म भरलाय त्याचे फॉर्म सध्या पेंडिंग दाखवत आहेत, काहीचे रिसबमिट दाखवत आहेत, काहीचे अप्रुव्हल दाखवत आहेत. कळत आहे? पैसे अजून एक कोटी सात लाख महिलांना पैसे त्यांच्या अकाउंटवर पाठवले. त्यातल्या साधारणतः अजून एक बारा ते चौदा लाख महिला आहेत आधार सीडिंगमुळे त्यांना पैसे मिळाले नाही. त्यात दुसरा टप्पा आहे जुलै महिन्यातल्याच अजून काही महिलांना आहेत ज्यांना सरकारने पैसे पाठवले नाही. म्हणजे जुलै महिन्यातल्या साधारणतः एक दहा ते वीस टक्के महिला आहेत ज्यांना पैसे अजून आले नाहीये, त्यांना या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत पैसे येऊन जातील. जर आजचा विचार केला तर आज तुमची तारीख किती आहे तर वीस तारीख आहे. एक दहा अकरा दिवसात राहिलेले सर्व जे पैसे आहेत तुमच्या खात्यामध्ये जमा होऊन जातील. अजिबात त्या ठिकाणी काळजी कोणीही करू नका. ठीक आहे, ओके. चला सर्वांच्या कमेंट घेतो मी. ओके, चला बघा. हा, आणि इथं बघ पाहिलं का तुम्हाला एकत्रितपणे चार हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळणार आहेत. फॉर्म फॉर्मवर काही ठिकाणी काय झाले बरं का, चुकीने झाला असेल, कुठल्या गोष्टीमुळे झाला असेल, महिलाचा फोटो घ्यायच्या अगोदर अनेक तिथं महिला पुरुषांचे फोटो आलेले आहेत, तर तुमच्या गॅलरीत झाला असेल, ठीक आहे, किंवा लाईव्ह फोटो घेताना तसं झालं असेल तर त्याची काही काळजी करू नका. त्यामुळे तुमचा फॉर्म फक्त डिसअप्रूव्ह होईल. त्याच्यानंतर तुम्हाला तिथं फक्त फोटो चेंज करावा लागेल. ज्यांचे आता वेबसाईटवरून फॉर्म भरले त्याच्यात थोडासा प्रॉब्लेम. तर नारी शक्ती दूत ॲपवरून चार जुलैला मी फॉर्म भरला आहे, तो डिसअप्रूव्ह म्हणून परत आला आहे, एडिट होत नाही, काय करू बघा. प्रांजल बावीसकर तुम्ही कमेंट केली, एक सकाळच्या टायमामध्ये लवकर किंवा रात्री उशिरा नारी शक्ती दूत ॲपवर जे एडिट ऑप्शन आले ना ते एडिट करा, कारण नारी शक्ती दूत ॲप सुद्धा नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्याचा प्रॉब्लेम आहे त्या ॲपचा, म्हणून चलत नाहीये, ते ॲप व्यवस्थित चलत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं, रात्री थोडं उशिरा किंवा सकाळी लवकर चार वाजता उठून एकदा नारी शक्ती ॲपहून तुमचा जो फॉर्म डिसअप्रूव्ह झाला, जे काय कारण असेल तेवढं सकाळी लवकर उठून भरा, तुमचा फॉर्म सुद्धा सबमिट होऊन जाईल. आणि ज्यांचे फॉर्म डिसअप्रूव्ह झाले ताईंनो दादांनो, त्यांचे फॉर्म साधारणतः दोन्ही घंट्यामध्ये अप्रूव्ह होत आहेत. आणि टेक्निकल स्टाफने तुमचे फॉर्म आता भरायला सुरुवात केली, चेक करायला सुरुवात केलेली आहे.
लक्ष्मण माने, अनेक दिवस झाले तुमचे फॉर्म आता सध्याही तिथं काय दाखवत आहे बाबांनो, तर अजूनही तुमचे फॉर्म पेंडिंगच दाखवते, ते सुद्धा फॉर्म तुमचे अप्रुव्हल होऊन जातील, काळजी करू नका. फक्त प्रश्न असा आहे, जुलै महिन्यामध्ये ज्या ज्या महिलेचे फॉर्म अजूनही पैसे मिळाले नाही तीन हजार रुपये, तर त्या सर्व जुलै महिन्याच्या महिलांना या महिन्याच्या एकतीस ऑगस्ट सत्तावीस तारीख ते एकतीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला पैसे तुमच्या खात्यात येऊन जातील. फक्त तुम्ही त्या ठिकाणी आधार लिंक, आधार सीडिंग आहे का तुमचं अकाउंट एकदा चेक करून घ्या, ऍक्टिव्ह आहे का. चला, माझ्या अगोदर रिजेक्ट झाला होता, ओके, सहा आठ दोन हजार चोवीस ला अप्रुव्हल झाला आहे, आधार सीडिंग पण आहे सहा ऑगस्टला. मी तेच म्हणतोय, ऑगस्ट महिन्यांचे ज्यांचे ऑगस्ट महिन्यामध्ये अप्रुव्हल झाले फॉर्म त्यांना सरसकट पैसे साडेचार हजार रुपये सप्टेंबर महिन्यात मिळणार आहेत. आणि ज्या महिलेचे फॉर्म जुलै महिन्यात अप्रुव्हल झाले त्यांना एकतीस ऑगस्ट पर्यंत तीन हजार रुपये मिळणार आहेत. आणि बाकीचे ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले परंतु आधार सीडिंग आहे परंतु अजून त्यांना तीन हजार आले नाही, त्या सर्व माता भगिनींना साडेचार हजार रुपये तुमच्या अकाउंट येणार, एकत्रित साडेचार हजार रुपये तुम्हाला मिळणार. असं कोण सांगतंय? ज्यांचे फॉर्म अजून रखडलेले आहेत, पेंडिंग आहेत, पात्र झालेत, आधार सीडिंग आहे तरुण पैसे आले नाही, तर त्यांना चार हजार पाचशे. आता कोण म्हणते? राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असं तुम्हाला म्हणताय. पाहिलं का? एकत्रितपणे साडेचार हजार तुम्हाला मिळणार आहे तुमच्या अकाउंटवर, काळजी करू नका. चला, व्ह्यू ऑप्शन वर क्लिक केला की माहिती दिसते, तिथे आधार नंबर आणि फोटो नाही येत. आधी ऑप्शन आला होता आणि ऑल इन्फॉर्मेशन तिथे आली होती आधार कार्डची. स्वप्नील बघा, मी तुम्हाला काय म्हणतो, थोडासा प्रॉब्लेम आहे, रात्रीच्याला थोडं उशिरा किंवा सकाळी लवकर, दोन्ही बी कुठल्या एका वेळी जी तुम्हाला योग्य वाटेल त्याच वेळेमध्ये तुम्ही काय तो फॉर्म भरायचा प्रयत्न करा किंवा फॉर्म एडिट करायचा प्रयत्न करा. I P P debit link केला आहे, सतराला फॉर्म जुलैमध्ये भरला होता, जो पाच ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे आणि बँक बडोदाचं फॉर्म मध्ये दिलं आहे, कॉल नाही आला, कधीच नाही आला. ओके, चला काळजी करू नका. ज्यांचे फॉर्म ऑगस्ट मध्ये सरासरी, आता बघा गव्हर्नमेंट कडून तसं आहे, सरासरी ज्यांचे फॉर्म ऑगस्ट मध्ये या महिन्यात अप्रुव्हल झालेले आहे किंवा ऑगस्टच्या एकतीस तारखेपर्यंत सुद्धा होतील, तर त्या सर्वांना सप्टेंबर महिन्यात साडेचार हजार मिळतील. आणि ज्या महिलांचे फॉर्म जुलैमध्ये अप्रुव्हल झाले होते त्यांना अजूनही पैसे आले नाहीयेत, फक्त कॉल आलेला आहे. एकदा आधार सीडिंग चेक करून घ्या आहे का तुम्हाला एकतीस ऑगस्ट पर्यंत, म्हणजे सत्तावीस ऑगस्ट, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस हे जे काय पाच दिवस आहे या पाच दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवर पैसे येऊन जातील. फक्त तुमचं काम आहे आधार सीडिंग व्यवस्थित करणं. अजूनही केलं नसेल तर ताईंनो, दादांनो, तुम्ही सर्वजण आधार सीडिंग करून घ्या. आणि आपला व्हिडिओला एवढे जण तुम्ही live असतानाही त्या ठिकाणी एवढ्या कमी महिला आहेत, एवढे कमी दादा आहेत ज्यांनी लाईक केला असेल ताईंनो दादांनो, नक्की सर्वजण आपला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, सर्वजण लाईक करून द्या. तुमच्या सर्वांच्या कमेंट घेतो, काळजी अजिबात करू नका. चला, वैश्व आहे ज्या म्हणतात फॉर्म भरणे की लास्ट तारीख. बघा, आता सरकारने फॉर्म भरायची लास्ट तारीख ठरवली नाहीये. जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार, काळजी करू नका. मी फॉर्म चौदा जुलैला भरला होता, अप्रूव्ह झाला आहे. नीता चव्हाण झालाय का आता? येतील पैसे. एच डी एफ सी बँकेचं चालतं का? हो, H D F C bank सुद्धा चालतं. बघा, चला, आधार लिंक आणि आधार सीडिंग सारखे, हरकत नाही. ऍक्टिव्ह आहे का आधार लिंक तुमचं? ऍक्टिव्ह आहे का चेक करून घ्या. स्टेटस कसं चेक करायचं ते सुद्धा सांगेल तुम्हाला. गुगलवर जायचं, माय आधार टाकायचं, तिथं तुमचा आधार नंबर टाकायचा, एक ओटीपी येईल, तो ओटीपी टाकायचा, ठीक आहे. त्याच्यानंतर आधार सीडिंग बँक असं ऑप्शन येणार आहे, बँक आधार सीडिंग, त्याच्यावर क्लिक करा. तुम्हाला तुमची कुठली बँक आहे, कुठल्या बँकेला तुमचं आधार सीडिंग आहे ते लगेच कळून जातं. चला, जुलैमध्ये फॉर्म भरला आहे, तो तीन ऑगस्टला अप्रूव्ह झाला, पण मला पैसे आले नाहीये. तुकाराम कुडाळे, तुम्ही जी कमेंट केली आहे तर मी तेच सांगतो तुम्हाला की ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलेला पैसे आलेच नाहीयेत त्या महिलेला सप्टेंबर मध्ये पैसे येणार आहेत. परंतु जुलै महिन्यामध्ये ज्या महिलेचा फॉर्म अप्रूव्हल झालाय तरी पण त्या महिलेला अजूनही पैसे आले नसतील तर पहिलं काम त्या महिलेने करायचं, तुमचं आधार स्टेटस बघायचं, बँकेला आधार लिंक आहे का, असेल आणि तरीही पैसे आले नसतील तर तुम्हाला एकतीस तारखेपर्यंत सर्वांना पैसे येतील. तर तुम्हाला साडेचार हजार येणार नाहीत, तुम्हाला सर्वांना तीन हजार येणार. एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्या ज्या महिलेला पैसे येणार आहेत त्यांना तीन हजार रुपये येणार आहेत. आणि मग ज्यांचे फॉर्म ऑगस्ट मध्ये अप्रूव्ह झाले त्यांना साडेचार हजार येणार सप्टेंबर मध्ये. त्याचबरोबर ज्यांना आता तीन हजार आलेले आहेत त्यांना सुद्धा पंधराशे रुपये सप्टेंबर महिन्यामध्ये येणार. काळजी करू नका, सप्टेंबर सरसकट सर्वांना साडेचार हजार मिळणार आहे, कारण की आचारसंहिता ही तुमच्या ऑक्टोबर महिन्यापासून लागणार आहे. त्याच्यामुळे सप्टेंबर महिन्यात सुद्धा पैसे येणार आहे तुम्हाला आणि ऑक्टोबर महिन्यात सुद्धा पैसे येणार आहे. आचारसंहितेमुळे नंतरच्या महिन्यामध्ये पैसे येतील ते सांगता येत नाही. ठीक आहे, चला. सर, माझे पैसे बचत गटाच्या बँकेत जमा झाले, आधार सीडिंग तिथं होतं, पण आज मी माझं कोटक महिंद्राला आधार लिंक करून घेतलं आहे, चालतं ना सर? बघा, पैसे एकदा आला असतील तिथं तर तुमचे त्या अकाउंटला पैसे गेले बचत गटाच्या, एकदा चेक करून घ्या आणि तिथून काढून घ्या. ज्या बँकेला तुमचं सुरुवातीला आधार सीडिंग आहे त्याच्यात पैसे येतात. आता जर तुम्ही चेंज केला असेल तर मग पुढचे जे येणारे पैसे असताना मग ते नवीन बँकेत जी तुमची सीडिंग केली त्याच्यात पैसे येतील, परंतु सध्या आलेले पैसे त्याच बँकेत येणार.
चला, ज्योती बनगरे ज्यांनी आपल्याला कमेंट केली की जुलै मध्ये फॉर्म भरला होता, ऑगस्ट मध्ये अप्रुव्हल झाला त्याचे पैसे. पुन्हा सांगतोय, ज्या महिलेचे फॉर्म एक ऑगस्ट ते साधारणतः एक आतापर्यंत अप्रुव्हल होतील, एकतीस तारखेपर्यंत अप्रुव्हल होतील, त्या सर्व महिलांना सप्टेंबर महिन्यात पैसे मिळाले साडेचार हजार रुपये. ज्या महिलेचे जुलैमध्ये फॉर्म अप्रुव्हल झाले त्यांना अजूनही पैसे नाही मिळाले, त्या सर्व महिलांना एकतीस ऑगस्ट पर्यंत पैसे मिळून जातील. पेंडिंग आहे फॉर्म, पण त्यात आधार नंबर आणि आधार फाईल पुढे असंच दाखवत आहे. काळजी करू नका पेंडिंग वाले. भाग्यश्री अडसूळ, तुमचा फॉर्म पेंडिंग आहे, तुम्ही एकल्या नाहीत पेंडिंग वाले, एक लाखो महिला आहेत, लाखो महिला, हजार नाही म्हणत मी, लाखो महिला आहेत ज्यांचे फॉर्म पेंडिंग आहे, ज्यांनी वेबसाईटवरून फॉर्म भरलेले आहे, तर ते सुरुवात झालेले आहे, वन बाय वन सुरू आहे. ठीक आहे, तुमचे सुद्धा होऊन जातील फॉर्म. बघा, एक कमेंट आहे लता जगताप यांची. बघा, अगोदर वरची कमेंट घेतोय, रिसबमिट होत नसेल तर रात्रीच्या थोडं उशिरा किंवा सकाळी लवकर फॉर्म रिसबमिट करा, वेबसाईट व्यवस्थित चालेल किंवा ॲप सुद्धा व्यवस्थित चालेल. सर, माझा आईचा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, भरून झाला आहे, पण तिचा आधार सीडिंग बंद पडलेल्या बँकेला लिंक दाखवत आहे आणि चालू बँकेमध्ये आधार सीडिंग होत नाही. आठ दिवस झाले तरी बंद पडलेली बँक मलकापूर आहे, आता काय करायचे? बघा लता जगताप, तुम्ही जी कमेंट केली मला पुन्हा एकदा कमेंट करा, तुम्हाला त्या बँकेत पैसे आलेत का, एकदा कमेंट करा. चला, तुम्ही जर ऐकत असाल, कमेंट केली असेल लता जगताप, तुम्ही जे कमेंट केले तुम्हाला त्या बँकेत पैसे आलेत का? जर पैसे आले नसतील तर सरळ सरळ पोस्टामध्ये जा. उद्याच्याला पोस्टाचं Indian post payment bank account आहे, I P P B account म्हणतात त्याला, ते अकाउंट काढा आणि तिथं आधार सीडिंग करून घ्या. जे अगोदरचं बंद पडलं आहे ते कॅन्सल होऊन जाईल. ठीक आहे, चला, आधार कार्ड ऍक्टिव्ह दाखवत आहे. ओके नीता चव्हाण, होऊन जाईल, काळजी करू नका, पैसे येतील तुम्हाला. तुमचा फॉर्म ऑगस्ट मध्ये अप्रुव्हल झालाय ना, तर तुम्हाला सप्टेंबर मध्ये चार हजार पाचशे रुपये मिळतील. एकंदरीत किती? चार हजार पाचशे रुपये. बघा, देवेंद्र फडणवीस ज्यांनी म्हटलंय तुम्हाला अर्ज रखडलेले आहेत, तर अजिबात काळजी करू नका, फॉर्म रखडले तुमचे, तुम्हाला एकंदरीत चार हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटवर येऊन जातील सर्वांच्या. चला, मी फॉर्म नऊ जुलैला भरला आहे आणि तेरा ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे. शिल्पा मोरबे, तुम्हाला सप्टेंबर मध्ये पैसे मिळतील. मी काय म्हटलंय, ज्या महिलेचे ज्या महिलेचे फॉर्म हे जुलै महिन्यामध्ये अप्रुव्हल झाले आहेत, फक्त आणि फक्त त्याच महिलेला अजून जर पैसे आले नसतील तर एकतीस ऑगस्ट पर्यंत पैसे मिळणार आहेत. परंतु तुमचा जर फॉर्म हा ऑगस्ट महिन्यात अप्रुव्हल झाला असेल तरच तुम्हाला पैसे जे येणार आहेत ते चार हजार पाचशे रुपये तुम्हाला सप्टेंबर महिन्यात मिळणार आहेत. आणि स्वतः राज्याच्या गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितले, त्याची इमेज सुद्धा पाहत असाल तुम्ही, अर्ज रखडले काळजी करू नका.
ठीक आहे ठीक आहे. आधार लिंक आहे तरी पैसे नाही आले. रोशनी गुंजाळ, मी तेच म्हणतोय तुम्हाला, आधार तुमचं लिंक आहे व्यवस्थित, फॉर्म पण अप्रूव्ह झालाय तरी पैसे आले नाही, त्यांच्यासाठीच एक मेसेज महत्त्वाचा आहे, महत्वाचा अपडेट आहे. तुमचा फॉर्म जर जुलै महिन्यात अप्रूव्ह झाला असेल आणि अजूनही सरकारकडून तुम्हाला पैसे आले नसतील तर ताईंनो काळजी करू नका, या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येतील. तुम्हाला एकच काम करायचंय, आधार सीडिंग तुमचं अकाउंट करायचं बँकेला. ठीक आहे. आता दुसरा प्रश्न आहे, आता अनेकाचे प्रश्न आहे की माझा सर हा ऑगस्ट मी जुलैमध्ये फॉर्म भरलाय परंतु माझा फॉर्म ऑगस्ट मध्ये अप्रूव्ह झालाय. आता ज्यांचे फॉर्म ऑगस्ट मध्ये पात्र झालेत, अप्रूव्ह झालेत, त्या सर्व महिलांना पैसे पुढच्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर मध्ये एकंदरीत चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे. किती मिळणार आहे? चार हजार पाचशे रुपये. ठीक आहे. चला, वर्षा गायकवाड आहेत ज्या म्हणताय सर अकाउंट आधार सीडिंग नाही तर दुसरं अकाउंट ओपन केलं तर चालतं का? चालतं. वर्षा गायकवाड, तुमचं जे अकाउंट दिलं ते आधार सीडिंग नसेल तर दुसरं कुठलंही अकाउंट ओपन करून ते आधार सीडिंग करू शकतात, त्या अकाउंटवर तुम्हाला पैसे येतील. माझा फॉर्म जुलैला अठराला भरलाय, चार ऑगस्टला अप्रुव्हल झालाय, आधार सीडिंग सतरा ऑगस्टला केलं आहे. बघा, जर तुमच्या अकाउंटला गव्हर्नमेंट कडून पैसे पाठवले असतील तर येतील, जर नाही पाठवले तर या महिन्याच्या एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला पैसे येतील. सर आधार सीडिंग खातं जॉईन होतं, महिलेचं खातं बंद केलं. भीमराज मोरे यार तुम्हाला कोणी सांगितलं ते बंद करायचं? आधार सीडिंग खातं जॉईन होतं, तर महिलेचं खातं बंद केलं, आता पैसे कसे येतील? तुम्हाला कोणी सांगितलं होतं बंद करायचं? आता काय करा, तुम्ही नवीन पोस्टाचं खातं काढून घ्या, त्या ताईला सांगा, ताई पोस्टाच्या खात जा पोस्टामध्ये त्यांना म्हणा I P P B म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं खोला आणि ते तिथं दोन दिवसात किंवा खूप जर प्रॉब्लेम असेल तर चार दिवसामध्ये तुमचं आधार सीडिंग होतं. इतर बँकेपेक्षा पोस्टाचं आधार सीडिंग लवकर होतं, त्यामुळे त्यांना तिथंच घ्या. चला, भीमराज मोरे तुमची कमेंट घेतलेली आहे. राजू चावरे, माझा फॉर्म एक ऑगस्टला अप्रूव्ह झाला आहे पण माझा अकाउंट आधार कार्डला लिंक नसल्यामुळे मला पैसे आले नाही, पण अठरा ऑगस्टला आधार कार्ड लिंक झालं आहे तरी पैसे कधी येतील का? दुसरी प्रोसिजर करावी लागेल का सर? राजू चावरे, तुमचं अकाउंट आता आधार लिंक असेल आणि जरी पैसे आले नसतील तर काळजी करू नका. साधारणतः जुलै महिन्याच्याच महिलाच्या अजून अप्रुव्हल फॉर्मचे पैसे बाकी आहेत, त्यांचे या महिन्याच्या एकतीस तारखेला एकतीस एंडिंग पर्यंत पैसे येतील. म्हणजे सत्तावीस ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट, एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्ट या पाच दिवसात तुमचे पैसे येतील. राहिला प्रश्न ऑगस्ट महिन्याच्या अप्रुव्हल फॉर्मचा, तर तुमचे पैसे सप्टेंबर येतील. तुम्हाला इमेज सह संपूर्ण दाखवतोय. ठीक आहे, चला सर्वांना गुड नाईट. काल सर मम्मीचा संजय गांधीचा पगार चालू आहे, तो बाराशे आर एस आहे, तर मुख्यमंत्री लाडली फॉर्म भरला तर चालेल? हो चालतोय. संदीप माळी बघा, गव्हर्नमेंटने तुम्हाला सरळ सरळ सांगितलंय की तुम्हाला पैसे किती रे बाबांनो, बघा तुम्हाला संजय गांधीचे पैसे येत आहेत, किती येत आहेत? बाराशे रुपये. संदीप माळी टोटल किती? बाराशे रुपये येत आहेत ना. आणि तुम्हाला गव्हर्नमेंटने सांगितलं महिन्याला जर तुम्हाला पंधराशे रुपये येत असतील तरच तुम्ही अपात्र आहात. तुम्हाला बाराशे येत आहेत, फॉर्म भरून द्या. इतके दिवस का बरं लावले फॉर्म भरायला? इतके दिवस का बरं लावले? फॉर्म भरून घ्या. आता संदीप पाटील फॉर्म भरून घ्या, लगेच फॉर्म भर रात्री. चला चला, फॉर्मवर आधारचा समोर काहीच दाखवत नाहीये, फाईल अपलोड होती पण आता समोर हा प्रॉब्लेम भाग्यश्री, थोडासा नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यांचाच इश्यू आहे, तुमचा काही प्रॉब्लेम नाहीये. ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेल किंवा रात्रीच्याला थोडं उशिरा ओपन करा किंवा सकाळी लवकर चार पाच वाजता ओपन करा, तुमचं व्यवस्थित दिसेल. ठीक आहे, चल ओके. आणि सर्वजण ताईनो दादानो एवढे जण तुम्ही लाईव्ह असताना या व्हिडिओला लाईक करायची, लाईक करा असं मला म्हणायची अजिबात आवश्यकता पडली नाही पाहिजे. तुम्ही सर्वजण व्हिडिओ आपला सुरू झाला की लगेच लाईक करा, तुमच्या सर्व जे काही ग्रुप असतात सर्व ग्रुपला शेअर करा, तुम्हाला सुद्धा तीन हजार रुपये येऊन जातील. सर माझा फॉर्म अर्धाच भरून सोडला होता पण तो आता नाही दाखवत सर. सुनीता साळवे, जर अर्धाच फॉर्म भरून सोडला असेल तर तुम्ही ऍप मधून सुद्धा फॉर्म भरू शकता, रात्री उशिरा फॉर्म भरा. चला चला ओके, रिप्लाय देतोय मी, चेक करतो तुमची कमेंट चेक करतोय, मोबाईलवरती कमेंट बघतोय, काळजी करू नका. Sir Aadhaar seeding home branch मध्ये अं, होतं का? सर्व ब्रँच मध्ये कुठलीही ब्रँच असू द्या होतोय, फक्त आधार सीडिंग करून घ्या. सर आधार सीडिंग कुठल्याही बँकेत होतंय, करून घ्या. चला तुमची कुठली कमेंट आहे? पंधरा ऑगस्टला फॉर्म भरला आहे, कधी अप्रुव्हल होईल? पेंडिंग आहे. बघा तुम्ही पंधराला भरलाय, अनेक महिला आहेत ज्यांनी एक ऑगस्टला फॉर्म भरलाय, त्यांचे फॉर्म अजूनही अप्रुव्हल झाले नाहीत, तर तुमचे सुद्धा फॉर्म अप्रुव्हल होतील, काळजी करा. थोडस एक या जसं तुम्हाला सतरा तारखेपर्यंत पैसे आले ना, तसं अठरा तारखेपासून फॉर्म अप्रुव्हल व्हायला सुरुवात झाली. फक्त कमी फॉर्म अप्रुव्हल होत आहेत, तसे तुमचे सुद्धा होतील हळूहळू, काळजी करू नका. ठीक आहे, तीन हजार रुपये तुमच्या खात्यात सुद्धा सर्वांच्या येतील, अजिबात काळजी करू नका. फक्त आपला हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओला सर्वजण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अजूनही आपलं चॅनल केलं नसेल तर ताईनो दादांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करून द्या. चला गुड नाईट सर्वांना. अत्यंत महत्वपूर्ण माहिती मोरे, ओके welcome सर्वांचं. माझं वहिनीचा फॉर्म सतरा तारखेला फॉर्म भरला आहे सर, अजून तो फॉर्म कधी अप्रूव्ह होईल? सतरा तारखेला भरलाय ना शिल्पा, तर काळजी करू नका, या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुमचा फॉर्म अप्रूव्ह होऊन जाईल. चला चला थांबतोय थांबतोय मी. सर्वांना good night, good night, good night ताईनो दादानो, सर्वांना गुड नाईट. आणि सर्वजण आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. ओके चला थांबतोय. एवढे जण लाईव्ह असताना ताईनो दादानो आपल्या व्हिडिओला खूप कमी लाईक आहे, लाईक करून द्या, पटकन दिवशी लाईक करून द्या. लाईक म्हणायची अजिबात आवश्यकता पडलीच नाही पाहिजे.